तर प्रेक्षकांनो, काल तुम्ही बघितलंच ठरलं तर मग मध्ये की ही सायली परत आली तेव्हा अस्मिता म्हणते, तू भांडण करून गेली होतीस ना अर्जुनसोबत? मग कल्पनाताई म्हणतात, सायली अगं खरंच कुठे होतीस तू सकाळी? मी आले तेव्हा तू खोलीत नव्हती. मग सायली म्हणते, ते आई कुसुमताईची तब्येत बरी नव्हती ना, तिला सोबत म्हणून मी तिथे जाणार होते, म्हणजे तुम्ही सगळे झोपला होतात, तुम्हाला फोन करून कळवणारच होते मी सकाळी. मग आता प्रतापराव म्हणतात, अगं सायली कुसुमताईला पण तुझी गरज असेल ना, आम्ही सगळे आहोत इथे अर्जुनकडे. मग आता सायली म्हणते, नाही नाही मी नाही जाणार इथून कुठे, यांना बरे वाटेपर्यंत मी इथून हलणार पण नाही आहे. अश्विन भाऊजी, मी यांच्या डोक्यावर मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवू का, म्हणजे यांचा ताप लवकर उतरेल ना? मग आता कल्पनाताई म्हणतात, हो सायली चल आपण मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या आणूयात. आता सायली जेव्हा जायला लागते तेव्हा हा अर्जुन तिचा हात धरतो आणि झोपेतच बळत असतो, जाऊ जाऊ नको जाऊ नको म्हणून. आता कल्पनाताई म्हणतात, सायली तू थांब, मी आणते थंड पाण्याच्या पट्ट्या, थांब. अस्मिता तू चल बरं माझ्यासोबत, नाही तर तू इथेच तोंड वाजवत बसशील, चल. तर आता कल्पनाताई आणि ही अस्मिता खाली गेल्या आहेत आणि मग सायली त्या अर्जुनच्या डोक्यावर हात ठेवून त्याच्याजवळच बसली आहे. मग आता हा अश्विन म्हणतो, डॅड आपण ना फार्मासिस्टकडे जाऊया. अरे मेडिकलवाल्याकडे म्हणायचं ना. <laughs> तर तो अश्विन म्हणत असतो, चला डॅड आपण जाऊया तिकडे आणि मला इंजेक्शन हवं आहे, ते माझ्याकडे नाही आहे, दादाला द्यायचं आहे ते. मग प्रतापराव म्हणतात, बरं बरं चल, अगं सायली त्याची काळजी घे हं, असं म्हणून आता हे दोघंही गेले आहेत. आता ही सायली रडायला लागते अर्जुनला बरं नाही आहे म्हणून. पण आता चैतन्य विचार करतो, आज मस्त चान्स मिळाला आहे, साक्षी घरी नाही आहे ना, या महिपतच्या खोलीत मी शोधाशोध केलीच नव्हती. आता असा विचार करून या चैतन्याने त्या महिपतच्या खोलीची झडती घ्यायला सुरुवात केली आहे. तो महिपतचं कपाट उचकतोय, बऱ्याच काही गोष्टी उचकतोय आणि आता त्याला बरंच उचक वचक केल्यानंतर रिव्हॉल्वर, वेपन असं बरंच काही सापडतंय. पण तेवढ्यात ही साक्षी पण तिथे हजर झाली आहे. खरं तर चैतन्य ते सगळं बघून खूप आश्चर्यचकित होतो आणि काही फाईल्स पण चेक करतोय तो, बऱ्याच फाईल्स असतात. आणि मग मात्र त्याला एवढे मोठे मोठे चाकू सापडतात आणि काही कुऱ्हाडी, कोयते, बरंच काही सापडतं त्याला. आता ते पाहून तो विचार करतो, अरे बापरे मी कुठल्या माणसांच्या सोबत राहत होतो, अरे बापरे नशीब सायली अर्जुनने वाचवलं मला. आता साक्षी बाहेर आली आहे आणि आतमध्ये येते, म्हणजे गाडीच्या बाहेर आली आणि घरात येते. चैतन्य त्या सगळ्या वेपन्सचे, हत्यारांचे फोटो काढतो आणि विचार करतो, साक्षी तुला अशा अशा केसमध्ये अडकवील ना मी की तू विचार पण नसेल केला. आणि आता दुसऱ्या खोलीत म्हणजे त्याच्या स्वतःच्या खोलीतही शोधाशोध करायला लागत असतो आणि काही फाईल घेऊन वाचायला लागतो आणि तेवढ्या साक्षी येते खोलीमध्ये आणि चैतन्य फाईलच वाचत असतो, पण साक्षीला काही कळत नाही. चैतन्य लगेच म्हणतो, साक्षी अगं काय सरप्राईज दिलंस, तू 3-4 दिवसांनी येणार होतीस ना, मग आता साक्षी म्हणते, हो येणार होते खरी, पण काय आहे ना, चैतन्य नावाचा मुलगा होता ना, त्याला मी खूप मिस करत होतो. मग चैतन्य पण दाखवतो की तो पण तिला खूप मिस करत होता आणि म्हणतो, अगं तू नव्हतीस ना म्हणून काम करत बसलो होतो लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी, पण आता तू आली आहे ना, आता काम वगैरे काहीच करणार नाही. आणि आता तो साक्षीला मिठी मारतो आणि सुटकेचा निश्वास पण सोडतो, बरं झालं बाबा या बयाने पाहिलं नाही म्हणून. अश्विन अर्जुनचा ताप चेक करत असतो. कल्पनाताई विचारतात, काय रे अश्विन, अर्जुनचा ताप कमी झाला की नाही? अश्विन म्हणतो, कमी झालाय खरा, कमी झालाय खरा, पण नॉर्मलवर यायला जरा वेळ लागेल. मग प्रतापराव म्हणतात, अरे काल धडधाकट असलेला माणूस एवढा कसं काय तापला अचानक, म्हणजे ह्याला इतका ताप कसं काय आला असेल? अश्विन म्हणतो, स्ट्रेसमुळे होतं कधी कधी असं. आता या सीनमध्ये बघा प्रेक्षकांनो, सायलीच्या लक्षात येतं की आपण घर सोडून गेलोय म्हणून यांना ताप आलाय. पण आता अश्विन पुढे सांगत असतो की शरीरावरती ताण येतो, मन आणि डोकं डिस्टर्ब असलं की दादाने कसं तरी टेन्शन घेतलंय. मग कल्पना ताई म्हणतात, अरे अश्विन, पूर्णाई म्हणत होत्या की त्यांना बघायचंय अर्जुनला. मग आता अश्विन म्हणतो, नको नको, दादाला ना विश्रांतीची गरज आहे आणि असं बघितलं ना दादाला तर पूर्णाजी अजून टेन्शन घेईल, आपण सगळेच खाली थांबूयात, दादाला विश्रांती करू द्या. मग आता सायली म्हणते, मी थांबते इथे, तुम्ही सगळे सकाळपासून इथे आहात, तुम्ही आता आराम करा सगळेजण. मग आता प्रतापराव म्हणतात, बरं ठीक आहे, काळजी घे हं, आम्ही सगळेजण खाली निघून जातात. आता पुन्हा बघा प्रेक्षकांनो, ही सायली अर्जुनला सगळे गेल्यानंतर सॉरी म्हणते आणि म्हणते, मी निघून गेल्यामुळे तुमची तब्येत बिघडली ना, तुम्ही बरे व्हा, नाहीतर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही, असं ती त्याची माफी मागते आणि त्याच्या डोक्यावरनं, त्याच्या म्हणजे गालावरनं त्याला कुरवाळत असते. असो, तर आता इकडे प्रिया पोहोचली आहे शवागृहात. ती बाई म्हणत असते, जे काही करायचं ना ते लवकर करा, नाही तर माझी नोकरी जाईल हो. मग प्रिया म्हणते, ए तू नीट विचार करूनच मला सांगितलं ना तू हे काम करायला तयार आहे तर मग गप्प बस. तेवढ्यात तिथे एक वॉर्ड बॉय येतो आणि तो प्रियाला म्हणतो नमस्कार. प्रियाला तो आल्या आल्या घाणवास येतो खूप. आणि मग आता ती बाई सांगते की हा आमचा वॉर्ड बॉय आहे आणि तो तुम्हाला आतमध्ये घेऊन जाईल, तुम्हाला ज्या वयाची आणि वर्णनाची बॉडी हवी आहे ती तुम्ही चेक करून घ्या. प्रिया म्हणते, ए बाई तुला दिलं होतं ना मी सगळं वय, उंची, वर्णन, मग तू का नाही चेक केलं? आता ती बाई म्हणते, तुम्ही चेक करून घ्या ना, तुम्हाला जे हवी आहे ती बॉडी तुम्ही निवडा. प्रिया म्हणते, निवडायला काय ती भाजी आहे? तेव्हा ही बाई म्हणते, अहो मॅडम तुम्ही तुमचं बघा ना, म्हणजे चूक होणार नाही. मग आता ती बाई निघून गेली आहे, लवकर करा हं असं म्हणते ती. आणि तो वॉर्ड बॉय पण आवाज देतो, चला चला मॅडम लवकर करा, आपल्याकडे वेळ नाही आहे. ओ मॅडम कसला विचार करतायत, चला. आता प्रिया गेली आहे खरी आतमध्ये, पण तिची हालत खराब होऊन जाते खूप. आता पुन्हा या सीनमध्ये बघा प्रेक्षकांनो, सायली अर्जुनच्या डोक्यावर मिठाच्या पट्ट्या ठेवत असते आणि आता ती काय विचार करतीये की यांना कसला ताण आला असेल, ऑफिसमध्ये खूप ताण असेल का, की मी गेल्यावर सगळ्यांना काय उत्तर द्यायचं याचा त्यांना त्रास होत असेल. अर्जुन सायली सायली असं झोपेमध्ये बरळत असतो. आता सायली त्याला म्हणते, हो मी इथेच आहे, काय हवंय तुम्हाला? अर्जुन पाणी असं म्हणतो. मग सायली म्हणते, देते हं पाणी. आता असा विचार करून ती त्या मगजवळ वळली आहे आणि तिथे तिने चिठ्ठी ठेवलेली असते आणि तिला आठवतं, अरे देवा मी तर इथे चिठ्ठी ठेवली होती, आईच्या हाती तर लागली नसेल ना.
पण असं असतं तर त्यांनी झाप विचारला असता मला, आईबाबांच्या हाती नक्कीच सापडली नसेल. मग आता ती इकडे तिकडे बघते तेव्हा तिला त्या दिवाणच्या खाली ती चिठ्ठी सापडते. आता ती चिठ्ठी ती नीट ठेवून देते तिच्या पर्समध्ये आणि मग अर्जुनला चमच्याने थोडं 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 पाणी पाजते. तो पाणी पाणी करत असतो बिचारा. मग आता त्याला शुद्ध येते. मग ती सगळ्यांना आवाज देऊन सांगते, आई बाबा अश्विन भाऊजी यांना शुद्ध येते, लवकर वरती या. तर पुन्हा त्यांनी प्रियाचा दाखवलाय सीन. प्रिया त्या शवागृहामध्ये जाते आणि तो माणूस इथे अंधार आहे प्रेक्षकांनो, त्यामुळे तुम्हाला कदाचित सीन नीट दिसणार नाही. पण आता प्रियाला उलटी व्हायला लागते ते प्रेतं बघितल्यानंतर आणि प्रचंड घाणेरडा वास तिला येत असतो. आता ती पटकन बाहेर पळत येते आणि विचार करते, बापरे बाप, ही कुठे माती खाल्ली मी आणि ही आयडिया काढली, नाही बाबा माझ्याकडनं काही हे प्रेत बघणं होणार नाही, असा विचार करून ती आता तिथून पळ काढलाय तिने. म्हणजे प्रियाची काहीतरी वीक बाजू आहे आणि असू शकते प्रेक्षकांनो, असो. तर आता अर्जुन शुद्धीवर आलाय. अश्विन त्याला म्हणतो, दादा तुला घाम येतोय म्हणजे तुझा ताप उतरतोय, बरं वाटतंय ना आता? अर्जुन हो असं नुसतं खुणवतो त्याला. मग प्रतापराव म्हणतात, अश्विन तुझ्या इंजेक्शनने काम केलं हं. मग कल्पनाताई म्हणतात, सायली अगं तू बाहेर काय गेलीस आणि माझा मुलगा तापाने फणफणला बघ, पण बरं झालं बाई तुझा फोन लागला, तू धावतच आलीस ना. मग आता अर्जुन विचार करतो, म्हणजे या घर सोडून गेल्या होत्या तर, पण मी आजारी पडलो हे ऐकल्यावर त्या घरी आल्या, बस आता काही मी यांना घर सोडू देणार नाही काहीही झालं तरी. तर आता अर्जुनने ठरवलंय की सायलीला काही जाऊ द्यायचं नाही. आणि प्रेक्षकांनो आता त्यांनी डायरेक्ट रात्र दाखवली आहे, म्हणजे याला बिचारायला जेवू घातलं खाऊ घातलं हे त्यांनी काहीच दाखवलं नाही, सगळं स्किप केलं आहे. आता रात्र दाखवली आहे. अर्जुन फेऱ्या मारत असतो आणि सायली अंथरुणं टाकत असते. मग आता अर्जुन तिला मदत करायची म्हणून हात पुढे करतो, पण सायली म्हणते नाही नाही तुम्ही आराम करा. आणि आता सगळी अंथरुणं पांघरुणं टाकणं झाल्यानंतर ही पाणी प्यायला लागते. आता अर्जुन काय करावं काय करावं हा विचार करत असतो आणि काहीतरी त्याच्या डोक्यात कल्पना येते आणि आता तो ठरवतो की सायलीशी ती बोलायची. आणि मग तो सायलीचा हात धरतो एकदम आणि म्हणतो, बायको मला तुला प्रपोज करायचं आहे. सायली पाणी पित असते, तिच्या पाण्याचा घोट तसाच राहतोय तोंडामध्ये आणि ती तशीच गाल फुगवून करून बघते त्याच्याकडे. सायलीला वाटतं खरंच प्रपोज करतो की काय. मग अर्जुन म्हणतो, I mean to से मला एक प्रपोजल द्यायचं आहे, एक आयडिया द्यायची आहे. मग आता सायली पाण्याचा घोट गिळते आणि म्हणते काय सर? मग अर्जुन म्हणतो काय आहे ना, आपलं कॉन्ट्रॅक्ट लिगली संपतं आहे, टेक्निकली संपतं आहे, पण आपण ज्या मिशनसाठी एकत्र आलो होतो ते मिशन कुठे अजून झालं आहे ना. पूर्ण आजीच्या मनातून तन्वी कुठे उतरली अजून, आणि मधुभाऊ पण सुटले नाही, सुटतील ते लवकर. पण काय आहे ना, आपण एवढी धडपड केली आणि तुम्ही शेवटच्या दिवसांमध्ये निघून जाल तर त्याचा परिणाम आपल्या केसवर होईल की नाही. म्हणूनच मला तुमच्यासमोर एक आयडिया प्रपोज करायची आहे की आपलं कॉन्ट्रॅक्ट आपण थोडंसं एक्सटेंड करूया का? म्हणजे पेपरवर्क सगळं मी करून घेईल, ते बघेल मी, पण तुम्ही एवढंच करा की मधुभाऊ सुटेपर्यंत तुम्ही हे घर सोडून जाऊ नका.
आपण केस जिंकेपर्यंत तुम्ही याच घरात राहावं असं मला वाटतंय. आता सायली जरा विचार करते आणि पुन्हा पाण्याचा घोट गिळते आणि मग मनात विचार करते की कशी वेडी आहे मी, मला वाटलं होतं प्रपोज म्हणजे किती वेडं मन आहे माझं. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, या शेवटच्या दिवसांमध्ये तुम्ही मला साथ द्या ना प्लीज. सायली म्हणते, सर मी माझ्या माणसांना काय वाटेल ह्याचाच विचार केला होता, म्हणजे माझ्या माणसांना वाईट वाटेल मी खोटेपणा केला म्हणून असाच विचार मी करत होते, पण मी कुसुमताईकडे गेल्यावर मधुभाऊंच्या केसबद्दल काही होईल असं मला वाटलंच नव्हतं, मी याचा विचार केलाच नव्हता ॲक्च्युली. अर्जुन मग म्हणतो, मग आता काय विचार केला आहे तुम्ही? आता सायली पुन्हा विचार करते, इतकं हळूहळू विचार करते ती आणि हळूहळू बोलते. ती म्हणते, मला हे तुमचं प्रपोजल मान्य आहे. अर्जुन बिचारा आशेने तिच्याकडे बऱ्याच वेळ बघत असतो. मग ती जेव्हा मान्य आहे म्हणते तेव्हा अर्जुनच्या चेहऱ्यावर हसू आलं आहे आणि पुन्हा तो म्हणतो, म्हणजे आपलं कॉन्ट्रॅक्ट, I mean आपण केस जिंकेपर्यंत तुम्ही याच घरात राहायचं. आता सायली हो म्हणते आणि दोघं एकदम अचानक एकमेकांसोबत हात मिळवतात आणि म्हणतात, हो हो ठरलं तर मग. दोघे असे अचानक एकमेकांकडे बघायला लागतात आणि काय म्हणजे काय वाटतं त्यांना माहिती नाही, पण आता पुन्हा असे पाठी वळतात आणि मग आता अर्जुन विचार करतो की म्हणजे दोघंही असे येस करताय. अर्जुन विचार करतो, एकदा का या केसमधून मधुभाऊ सुटले की मी ऑफिशियली मिसेस सायलीना प्रपोज करणार. आता सायली पण विचार करते, येस देवी आई, आता मधुभाऊ लवकर सुटू दे, मग मी ह्यांना माझ्या मनातल्या सगळ्या प्रेमाच्या भावना सांगणार, मग पुढे जे काही होईल ना ते होईल. दोघंही जण येस येस करतायत आणि आता पुन्हा एकमेकांकडे बघून म्हणतायत, तुम्ही काही बोललात का? आणि हे दोघंही जण सोबत बोलतायत. पुन्हा सायली आणि अर्जुन सोबतच म्हणतात, नाही नाही कुठे काय, आणि दोघंही एकमेकांकडे बघून हसतात की हे काय चालू आहे आपलं. आणि प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा भाग आजचा पूर्ण केला आहे. आवडला आहे ना भाग ऐकायला? मग प्लीज लाईक करायला विसरू नका हो. आता पुढे आपण बघतोय साक्षी घरी नाही आहे, या गोष्टीचा फायदा घेत चैतन्याने अर्जुन सायलीला घरी बोलवलं आहे साक्षीच्या, आणि आता हे तिघं मिळून या साक्षीच्या खोलीची घराची झडती घेत आहेत. आता अर्जुन म्हणत असतो, तू तिकडच्या खोलीत चेक कर आणि मी इकडच्या करतो. तेवढ्यात साक्षी तिथे हजर झाली आहे आणि या तिघांना ती बघते असं त्यांनी दाखवलं आहे सस्पेन्स, पण मला नाही वाटत ती या तिघांना बघेल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट्स मला आवर्जून कळवा. आता पुन्हा नवीन नवीन ट्विस्ट समोर येणार आहेत मालिकेत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.